अच्छा.
नमस्कार मित्रमंडळींना. तर झाले आता आमचं सगळ्यांचं आवरून. आज दीदीकडे जायचं आहे आज आम्हाला, कारण का तिच्या घरी बाळूमामाची मेंढरं यायची ती आणि तिच्या मंदिर पण आहे बाळूमामाचं. तर आमचं सगळ्यांचं आवरून झाले. राधा आणि बापू बाहेर गेलेत, वर्षा लवकरच गेले स्वयंपाक करण्यासाठी. चला तर मग मी जाते. तर माझं पण घरचं सगळं आवरून झाले. इथं झालं का हो तुमचं आवरून?
चला, गाडची आण.
चला, आणली गाडीची आहे. चला, राधा आणि बापू गाडीवर जाऊन बसले ती इकडं.
आणू पाणी.
इथं महादेवाची माणसं आले ती.
चाय उतरा. पिशवीत काय घेतले दादा?
पाणी प्यायला थांबले ती. आठ वाजले अजून.
आठ आठ होती.
साडेआठला आरती.
आठ
हा बघा.
बरोबर आठ वाजले.
हा बरोबर नाही अजून. ते बघा रस्त्याने महादेवाची माणसं चालले ती.
नाही अंधारात.
दिसते ना, लाईट आहे. हा, आम्ही पण निघालोय आता. आता आलोय जवळजवळ आम्ही आलोय आता आपण घरी. बघा इकडं मेंढर बसवली ती. चला तर मग आता घरी गेल्यावर दाखवते तुम्हाला मंदिरापाशी. भरपूर गाड्या आल्या ते. इथं आलोय आता आम्ही घरी. अं, दीदीचा आवराय चालय. काय करते?
काय नाही.
चालय का आवरायला? आता आवराय चालू आहे. इकडं झालाय स्वयंपाक आताच. तिकडं म, स्था- मंदिर मेंढर आले ते. हो का इथं मंदिर आहे. आता मला मी सगळं दाखवते आज. आधी आपण दर्शन घेऊया बाळूमामाच्या मंदिराचं. इथं शंभू थांबलाय भांडार लावायला. आणि हे बघा मंदिर आहे बाळूमामाचं. शंभू हा बहिणीचा मुलगा आहे माझ्या. तुला वाटलं का यायची नाही मी?
होय, आली की मग. इथं मेंढे माऊली आहे. इथं महाप्रसादाचं नियोजन आहे.
गेली निघून गेलेलं महागारी येऊ वारल्या
इथं चाललोय आम्ही दर्श दर्शन घ्यायला चाललोय आता आम्ही. ही माझी बहीण आहे.
ऐकलंय का अमुक अमुका वारामध्ये कधी जायचं कधी यायचं. एकनाथ महाराज एकदा गेले, एकदा गेल्याच्या नंतर महाराज त्या दिवशी सांगितलं होतं, आता नाही सांगत बसायचं.
हे मंदिर आहे.
कारण संत एकदा का आपल्या जीवनामध्ये आले ना, देव दूर नाही.
इथं उद्धव महाराजांचं कीर्तन चालू आहे आणि सगळे माणसं थांबलेत येऊन.
कारण महाराज म्हणतात देव सारावे परती, संत पूजावे आरती. महाराज म्हणतात सारा, पण आधी कुणाला पूजा? संतांना पूजा, संतांचं दर्शन घ्या. कारण संत जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये म्हणतात, तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. असणारे या ठिकाणी परमार्थ करत असताना सुद्धा ठेवा असावा लागत असतो. पूर्वजन्मीचं काहीतरी सुकृत असावं लागत असतं, त्यावेळेस भगवान परमात्म्याचं आपल्यावर कृपा होत असते. जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवनामध्ये आठ पिढ्याचा परमार्थ होता महाराज. हा, तो या भावा सापडला. जगद्गुरु तुकोबारायांच्या आठ पिढ्याचा परमार्थ होता, त्याचा ठेवा होता जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवनामध्ये. आपल्या जीवनामध्ये काहीतरी ठेवा होता महाराज. म्हणून आज मामांची स्वारी आपल्या गावामध्ये आले, आज मामांचं दर्शन तुम्हाला आम्हाला घडतंय, म्हणजे आपलंही काहीतरी ठेवा आहे. तुका म्हणे होता ठेवा आणि तो या भावा, आपल्या भावाला देव सापडला गेला. कारण कुणाच्याही भाग्यामध्ये हा योग येत नाही महाराज. लोक मामांचं पालखी आणण्यासाठी किती तळमळत आहेत.
आता इथं आरती चालू होणार आहे आता थोड्या वेळानंच.
गावामध्ये आपल्या रानामध्ये लोक पालखी आणण्यासाठी लोक महाराज किती तळमळत आहेत, पण मामांचं ज्या ठिकाणी ठेवा आहे ना त्या ठिकाणीच वास्तव्य होत असतं. ज्या ठिकाणी भाग्यवंता करी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन. ज्याच्या जीवनामध्ये भाग्य आहे त्याच्या जीवनामध्ये देव येत असतो महाराज. म्हणून महाराज तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. ज्ञानेश्वरा
नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय नम शिवाय नम शिवाय मुळे महाराज नम शिवाय नम शिवाय मोळे महाराज नम शिवाय नम शिवाय. हॅलो. जगाचा नातो गगनायसा साक्ष होतो तुम्ही ईस मंगल मूर्ती मोरया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे मोरये पुरे प्रेम कृपा.
दर्शन प्रेमाने कामना पुरते देव देव अठ्ठावीस विटेवरे बाबा मंगेर कमाया दिसते शोभा पुंडलिकाच्या भेटी आरती ववाळ तुझ कैवल गामा देव देव.
सगळे घेऊ ना. सगळे घेऊ ना.
हरी बोला कुंडली गौरधार हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री सद्गुरु बाळूमामा महाराज की जय. श्री सद्गुरु गुरु मुळे महाराज की जय. विठ्ठल गुरुदेवाच्या नावाने बालसिद्धनाथाच्या नावाने, कारंजा मायवाच्या नावाने, मामांच्या बकऱ्यांच्या नावाने.
मामाच्या भरल्या नावाने मरगुबाईच्या नावाने बोल बोल बाळूमामाच्या नावाने जय बाळूमामा.
प्रथमतः सेवेकरी मंडळी प्रसादाला बसतील. सेवेकऱ्याच्या पंक्तीला गावातील पुरुष मंडळी प्रसाद घेण्यासाठी कोणीही बसू नका. महिला मंडळी दहा एक महिला मंडळी वाढण्याचं नियोजन करा. बाकीच्या महिला मंडळी रांगा धरून प्रसाद घेण्यासाठी बसून घ्या.
ते प्रसाद घ्यायला चालू आहे. वर्ष ताट वाटते इकडं आणि इकडं पुरुषांना वाढलं जाते मेंढकऱ्यांना आधी.